झाले कोकिळ कुहू बोले, कोकिळ कुहू बोले, कोकिळ कुहू बोले, तू माझा तुझी मी झाले.
तुमचं नाव काय?
सुधीर तांडे.
आणि या भूमिकेमध्ये?
गेले चोवीस वर्ष, जवळजवळ एकवीस पुरस्कार आणि सतरा वेळा स्पर्धेमध्ये पहिल्यांदा प्रथम क्रमांक. एकूण वेगवेगळे एकवीस असे पुरस्कार आहेत.
ऋतुराजा तुझी वासंती तरतरी ते गाती, ऋतुराजा तुझी वासंती तरतरी ते गाती, चांदण्यात दिवसा झाले, कोकिळ बोले, कोकिळ बोले, कोकिळ बोले, तू माझा तुझी मी झाले, तू माझा तुझी मी झाले, कोकिळ.
मनुष्याचं म्हणजे मानवाचं विधिलेख लिहिते, म्हणजे भाग्य भालपट ललाटरेख लिहिते, ती देवी कोणती असेल तर सटवी माता. तिला सटवाई माता सुद्धा म्हटली जाते. ती सटवी देवीची भूमिका आहे माझी.
वा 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 वा, सारे भक्त कसे आशाळभूत नजरेनं माझ्याजवळ पाहत आहेत. खरोखरच साऱ्या भक्तांना या सटवी मातेचा शुभ आणि मंगलाचा आशीर्वाद आहे, शुभ आणि मंगलाचा आशीर्वाद आहे. प्रतिदिन आशीर्वाद देते तसाच आशीर्वाद दिला. असं असतानाही मनुष्य जीवन जगत असताना दुःख आलं की नशिबाला दोष देत असतो, पण सुख हे नशिबामुळेच मिळतं. मग दुःख आलं की नशिबाची आठवण होते आणि दुःख आलं सुख आलं की नशिबाचा विसर पडतो.
तुमचं नाव काय?
ओंकार सावंत.
आणि या भूमिकेमध्ये?
सटवी देवी.
आणि म्हणूनच तर चौऱ्याऐंशी लक्ष योनी फिरून मनुष्य जन्म प्राप्त होतो. मनुष्य जन्मच का तर इतर योनीमध्ये पापाचं शालन होत नाही आणि म्हणून मनुष्य जन्म प्राप्त झाला की माणसाला माणसासारखं वागायचं. माणसाची माणुसकी, धर्माची धार्मिकता ज्याने ज्याने जपली, ज्याने ज्याने आचरणात आणली त्याला त्याला दैवाची दैविकता प्राप्त होते. शुद्ध अंतःकरण, पवित्र भावना आणि निस्वार्थ भक्ती ज्यांना या तिन्हीचा संगम साधिला, भक्तिरूपी पुष्प भगवंताच्या राहिलं आणि
नाव काय?
ज्ञानेश्वर परब.
भक्ती मार्गाचा अवलंब ज्याने केला त्याला मोक्ष पदाची
आणि या भूमिकेमध्ये ह्या भूमिकेमध्ये
रिद्धी सिद्धी.
प्राप्ती करता येतं, जन्म मरणाचा फेरा चुकवता येतो.
गजानना गजानना श्री गजानना गजानना श्री गजानना गजानना श्री गजानना आम्हालाही सत्वर यावे तुम्ही सिंदूर वदना, ओ तुम्ही सिंदूर वदना. अमंगलाचा
तुमचं नाव काय?
या भारती भारती ओम गण गणपते नमः.
ओम नमः शिवाय, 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 नमः शिवाय.
शंकराच्या भूमिकेमध्ये खरंच खूप सुंदर दिसते. तुमचं नाव काय?
माझं नाव सतीश नारायण कळसकर.
सतरा कलांना माझ्या गणेश्वरा हा यक्षराज तुझ्या त्यांनी साष्टांग
ओम नमः शिवाय, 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 ओम नमः शिवाय. दुःख अडवायला उंबऱ्या सारखा, दुःख अडवायला उंबऱ्या सारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्या सारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्या सारखा. हा आत्महत्याच करणार नाही कुणी, आत्महत्याच करणार नाही कुणी, आत्महत्याच करणार नाही कुणी, आत्महत्याच करणार नाही कुणी. मित्र असला जवळ जर मनासारखा, मित्र असला जवळ जर मनासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्याचा.
तुमचं नाव काय? आणि या भूमिकेमध्ये?
मदती वश तू करू पाहती,
अजूनही विचार कर.
मदती वश तू, मदती वश तू, मदती वश तू.
माणूस ह्या जाणतो. आता माझं नाव कसा घ्यायचा? पांडुरंग राव. आता राव लावले पुढे राव, कारण मोठ्या माणसाचा माणूस म्हटल्यानंतर काहीतरी म्हणून पद व्हाया, म्हणून मी लावले पांडुरंग राव.
ए पांडके हो.
ओरे हे असे हाती हे बघा माझ्या हाती गाव.
तुमचं नाव काय?
चामड्या कशी
आणि या भूमिकेमध्ये
या भूमिकेमध्ये मा- माझं नाव पांडुरंग.
बेवड्या बिवड्या म्हणायचा नाही, खबरदार. कारण दारू बिरू सोडली, दारून कोणता भला जाणार नाही, कोणचे संसार होत नाही, बायका बिका राहूनच नाही, संसारात पळान जातो, म्हणून दारू सोडली. आता आता राजा हा? काय चल चल काय काही एक नाही चल बिल. आता आता बोलायचा नाही, आता सज्जन माणसासारखं जगतले. सग- हा? अरे कसल्या सज्जनांचं नाव घेऊन माका सांगतात काय हो सांगता बाबू गावडे काय हो का? आणि म्हणून आता ठरवलं
तुमचं नाव काय
अमित.
गावात त्यांनी कोणतेच सामान्य माणसाचे कपडे
आणि या भूमिकेमध्ये?
लक्ष.
ठेवायचे नाही, सगळे कपडे राजांचेच होतोय. कारण राजांनी सांगलेले तुका काही एक कमी पडा देऊचोय नाही. माका सगळा डाव का माका बोल भय वाटलेलो, राजान जर माका बोलवले नी ती माझी.